नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, Pat थ्री म्हणजेच आपल्याला पायाभूत जी परीक्षा झालेली आहे सत्र दोन, याचे मार्क आपल्याला swift chat या ॲप्लिकेशनमध्ये भरायचे आहेत. त्यासाठीचीच आजचा आपण व्हिडिओ बनवत आहोत. स्विफ्ट चॅटमध्ये Pat थ्रीचे मार्क कसे भरायचे, म्हणजे संकलित दोनचे सत्र दोनचे मार्क कसे भरायचे हे आपण बघणार आहोत. इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची आपण पॅटची परीक्षा घेतलेली आहे आणि त्याचमुळे आपण त्यांचे ऑनलाईन कसे मार्क्स भरायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, मोबाईलवरूनच बघणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये swift chat हे ॲप्लिकेशन आहे. बघा, swift chat ॲप्लिकेशनमध्ये जर असेल तर आपल्याला डाउनलोड करायची गरज नाही. इथे बघा, माझ्याकडे इन्स्टॉल आहे आणि ओपन म्हणते डायरेक्ट. जर तुमच्याकडे इथे अपडेट म्हणत असेल तर अपडेट करून घ्या सर्वप्रथम, आणि अपडेट केल्यानंतर आपल्याला पुढची प्रक्रिया करायची आहे. त्याच्यानंतर हे ओपन केल्यानंतर डायरेक्ट आपण पॅटमध्ये पण भरू शकतो, किंवा याची जी लिंक आहे इथे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट पॅटवर जात आहोत. इथे बघा, पॅटवर गेल्यानंतर, Patमहाराष्ट्रवर गेल्यानंतर इथे पहिल्यांदा आपल्याला चार टिंब दिसतात, यावर क्लिक करायचं आहे आणि होम मेनूमध्ये जायचं आहे. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन एडिट करायचं असेल किंवा मीडियम चेंज करायचं असेल तर करू शकता. आपण होम मेनूमध्ये जाऊया. होम मेनूमध्ये गेल्यानंतर आपलं नाव म्हणजे शिक्षकांचं नाव इथे येतं आणि त्याच्यानंतर आपल्याला येस बटनावर क्लिक करायचं आहे. येस बटनावर क्लिक केल्यानंतर welcome म्हणते आणि त्याच्यानंतर आता डायरेक्ट आपल्याला बघा रेकॉर्ड स्टुडंट प्र परफॉर्मन्स म्हटलेलं आहे. याच्यावर जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा इथे आपल्यासमोर वर्ग येतात. आता माझी शाळा चौथीपर्यंत आहे, तुमची शाळा जर मोठी असेल तर इथे तुमच्या शाळेतील सर्व इयत्ता दिसतील. आपण सर्वप्रथम आता चौथीचे एक वर्ग निवडूया. चौथीचा वर्ग निवडल्यानंतर आपल्याला तीन विषय आहेत. फर्स्ट लँग्वेज म्हणजे मराठी, गणित आणि थर्ड लँग्वेज म्हणजे इंग्रजी. सर्वप्रथम आपण मराठी भाषेचं फर्स्ट लँग्वेज निवडूया आणि निवडल्यानंतर तुमच्या चौथीच्या चौथीच्या वर्गासाठी जी फर्स्ट लँग्वेज मराठी इथे बघा, मराठी फर्स्ट लँग्वेज निवडूया. त्याच्यानंतर ही बरोबर आहे का माहिती, म्हणजे तुम्हाला चौथीचं फर्स्ट लँग्वेज मराठीचंच मार्क भरायचे आहेत का, येस करूया. त्याच्यानंतर तुमच्या शाळेतील जे मुलं दिसतात, जेवढे मुलं असतील, आमच्या चौथीच्या वर्गामध्ये दोन मुलं आहेत तर दोन्ही मुलं इथे दिसत आहेत. तुमच्याकडे जास्त असतील तर ते सर्व मुलं इथे दिसते आणि त्यांच्यापुढे पेंडिंग दिसेल बघा. त्या मुलाचे मार्क्स आपल्याला भरायचे बाकी असल्यामुळे इथे पेंडिंग दिसत आहे. तर याच्या पेंडिंगवर क्लिक केल्यानंतर समजा तुम्हाला दोघांपैकी ज्या विद्यार्थ्याचे मार्क्स भरायचे आहे, समजा आपण श्रेयाचे भरायचे आहे, श्रेयाचे मार्क्स भरण्यासाठी आपल्याला तिला प्रेझेंट ठेवावं लागेल. प्रेझेंट केल्यानंतर आता इथे बघा डायरेक्ट पहिला प्रश्न आणि त्याच्यावर जे मार्क्स मिळालेले आहेत ते मार्क्स आपल्याला इथे टाकावं लागणार आहेत. आता तिचा पहिला प्रश्न पाच मार्काला होता, त्याच्या जर तिने तो प्रश्न अटेंडच केला नाही तर तिथे शून्य द्यायचं आहे आणि शून्य मार्क्स पडले असेल तर शून्य द्यायचे आहे. समजा तिला च्या पाचपैकी जे मार्क्स मिळाले आहेत ते द्यायचे आहेत. अशा प्रकारे दुसरा प्रश्न, त्याच्यानंतर सगळे असे जे प्रश्न असतील आपल्याला याच्यासाठी आपल्या प्र मुलांच्या उत ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्या तपासलेल्या प्रश्नपत्रिका आपल्या समोर ठेवाव्या लागतील आणि त्यानंतरच आपण हे माहिती मार्क्स भरू शकतो. अशा प्रकारे तुम्ही त्या विद्यार्थ्याचं आता ह्याचं आपण भरून घेऊया आधी, म्हणजे पुढचं आपल्याला काही बदल असेल तर ते सांगता येईल तुम्हाला. ठीक आहे. आता इथे बघा, you have successfully recorded performance Shreya. श्रेयाचा performance झालेला आहे फर्स्ट लँग्वेज मराठीसाठी. इथे खाली इथे बघा क्लास चौथा सेक्शन पहिला, दिनांक आलेला आहे आणि वेळ आलेली आहे आणि शिक्षकाचं नाव आलेले आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण इतर मुलांचा सुद्धा परफॉर्मन्स जर करायचा असेल तर इथे रेकॉर्ड परफॉर्मन्स आणा, किंवा आता तुमचं समजा चौथीचा वर्ग पूर्ण झालेला आहे तर मग इथे चौथीचा वर्ग पूर्ण झाला असेल, आता मी उदाहरण दाखवलं घेतो आहे, आपल्या चौथीचं बाकी झाला असेल तर होम मेनूमध्ये जायचं आहे आणि रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्समध्ये आता क्लास निवडायचा आहे. ठीक आहे. चौथी झाला, आता तुम्हाला तिसरीचा निवडायचा असेल तर क्लास तिसरीचा निवडा. अशा प्रकारे तुम्ही क्लास निवडू शकता. प्रत्येक वेळेस जर तुम्हाला मध्येच एखाद्या विद्यार्थ्याचा मार्क्स भर भरताना मध्येच जर इथं याला नेट लागतं, नेट लागल्यानं नेट जर चालू नसेल तर आपला परफॉर्मन्स जाणार नाही. नेट चालू ठेवा आणि त्याच्यानंतर आपण हे मार्क्स भरू शकता. अगदी कमी वेळामध्ये तुम्ही ऑन आपल्या मोबाईलद्वारे सुद्धा ही माहिती भरू शकता, नो प्रॉब्लेम. क्लास निवडा, क्लास निवडल्यानंतर त्या तीन विषयापैकी विषय निवडा. त्याच्यानंतर विद आता समजा मराठी तर येस करूया आणि इथे तिसरीचे मुलांचे नाव आलेले आहे. त्याच्यानंतर मुलं नि निवडून त्याची माहिती आपल्याला भरायची आहे. अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांची माहिती किंवा मार्क्स पॅटबोटवर भरू शकता. काय अडचण आली तर एक लिंक आहे त्यांची, त्या लिंकवर तुम्ही प्रश्नसुद्धा विचारू शकता, तीसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्याचप्रमाणे एस सी आर टीचा जो व्हिडिओ आहे तोसुद्धा तुम्ही इथे बघू शकता जर काही अडचण आली तर. अशा प्रकारे सोप्या पद्धतीने तुम्ही मोबाईलद्वारे सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांचे मार्क्स भरू शकता. माहिती कशी वाटली ते कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.